आणि फळाचिया हावा हृदयी कामा जाला रिगावा, की तयाचिये घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणून पासीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. आधीच प्रकृतीचे पाईक, वरी भोगा लागी तव रंक, मग तेणे लोलुप्ये कौतुक कैसे भजती. कवणी तिया नियमबुद्धी, कैसिया हन उपचार समृद्धी, का अर्पण यथाविधी विहित करणे. ज्यांची भक्ती केवळ भोग भोगण्यासाठीच असते त्यांच्या मनी कर्मफलाची अपरंपार ओढ निर्माण होते. त्याचा परिणाम असा होतो की त्यांच्या हृदयात कामवासनेचा प्रवेश होतो आणि त्यामुळे ज्ञानाचा दिवा विझून जातो. विषयवासना आणि ज्ञानाचा मिट्ट अंधार यामुळे हे भोगवादी भक्त अंधाऱ्या गुहेत सहजपणे पडतात आणि मी त्यांच्याजवळ असूनही मला विसरून इतर देवतांच्या पूजेत निमग्न होतात. मूलतः असे हे भोगी भक्त मायेचे दास झालेले असतात आणि भोग भोगण्यासाठी लीन झालेले असतात. त्यामुळे इतर देवतांची उपासना मोठ्या कौतुकाने करतात. ह्या पूजेत दंग झाल्यामुळे स्वतःच नियमात बांधले जातात. पूजा सामग्रीचे अवडंबर माजवतात आणि अर्पण बुद्धीने शास्त्रोक्तपणे द्रव्य अर्पण करतात. पै जो जिये देवतांतरी भजावयाची चाड करी, तयाची ते चाडपुरी पुरविता मी. देवो देवी मीच पाही, हाही निश्चय त्यासी नाही, भाव ते ते ठाई वेगळाला धरी. जो भक्त ज्या देवतेची उपासना मनी बाळगतो त्याची ती इच्छा मी पूर्ण करतो, कारण प्रत्येक देवतेमध्ये माझेच वास्तव्य आहे. परंतु मनी कामना बाळगून भक्ती करणाऱ्या या सर्व भक्तांना हे कळत नाही की त्या देवतेमध्ये माझेच वास्तव्य आहे. म्हणून प्रत्येक देवतेप्रमाणे भक्तांच्या मनात सतत वेगळाले भाव उमटतात आणि त्यांच्या उपासनेची पद्धती बदलते.
मग श्रद्धायुक्त तेथींचे आराधन जे उचित, ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे, परी तेही सकळ निपजे मजची स्तव. हा जो सकाम वृत्तीने भक्ती करणारा भक्त आहे तो ज्या ज्या देवतेची उपासना करतो त्या त्या देवतेपासून त्याला निश्चित फळ मिळते. किंबहुना ते फळ मिळेपर्यंत तो भक्ती उपासना करीत राहतो. हे जे त्याला फळ प्राप्त होते, इच्छित कामना पूर्ण होते, ते ते माझ्यामुळे होते हे तू ध्यानात ठेव. परिते भक्त माते नेणती, जे कल्पने बाहेरी न निघती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचेची साधन, येर फळभोग तो स्वप्न नाव भरी दिसे. हे असो परवते मग हो का आवडते, परी यजी जो देवतांते तो देवत्वासीची ये. येर तनुमन प्राणी जे निरंतर माझे याची वाहणी, ते देहाच्या निर्वाणी मीची होती. तर हे जे भक्त मला जाणत नाहीत आणि आपल्या अल्पबुद्धीच्या वृथा कल्पनेबाहेर कधी पडू शकत नाहीत, त्यामुळे इतर देवतांकडून त्यांना प्राप्त झालेले फळ विनाशी असते. किंबहुना मी असे म्हणेन की ज्यांना त्यांना जे नाशवंत फळ प्राप्त होते ते त्यांना जन्ममृत्यूच्या दुष्टचक्रात पुन्हा अडकवते. ही उपासना म्हणजे प्रपंचात पुन्हा प्रवेश करण्याचे साधन ठरते. इतके की हे फळ म्हणजे घटकाभर पडलेले जणू गोंडस स्वप्नच. माझा हा विचार तू थोडासा बाजूला ठेव. हा भक्त ज्या देवतेची उपासना करतो त्या देवतेच्या स्वरूपाला जाऊन मिळतो. उरलेले जे निष्काम कर्मयोगात दंग राहून माझ्या उपासनेत स्वतःला विसरून जातात, ज्यांनी तन मन धनाने माझी उपासना केलेली असते, ते देहमुक्तीनंतर माझ्यात एकरूप होऊन जातात.
परी तैसे न करीती प्राणिये, वाया आपुला हिती वाणिये, पै पोहता ती पाणिये तळहातींचेनी. नाना अमृताचा सागरी बुडीचे, मग तोंडा का वज्रमिठी पाडीचे, आणि मनी तरी आठविजे थिल्लरोदकांते. हे ऐसे काही सेया करावे, जे अमृतीही रिगोनी मरावे, ते सुखे अमृत होऊनी का नसावे अमृता माझी. तैसा फळहेतूचा पांजरा सांडूनिया धनुर्धरा, का प्रतीती पाखी चिदंबरा गोसाविया नोहावे. जेथ उंचावतेनि पवाडे, सुखाचा पैसारू जोडे, आपुलेनि सुरवाडे उडोये ऐसा. तया उमपा मापका सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरी. परिहा बोल आघवा, जरी विचारिजतसे पांडवा, तरी विशेषे या जीवा न चोजवेगा. बहुतेक साधक भक्त हे प्राणपणाने माझी भक्ती करीत नाहीत, आपल्या हिताचा विचार करीत नाहीत. या साधकांचे जगणे कसे, तर तळहातावरल्या पाण्यात ते पोहत बसतात. अमृताच्या समुद्रात बुडायला लागले तर हे लोक अमृताचे सेवन करायच्या ऐवजी तोंड घट्ट मिटून घेतात. मनात मात्र त्यांच्या डबक्यातले पाणी तरंगत राहते. हे लोक असे का करतात कळत नाही. अमृतात बुडताना हे मृत्यू ओढवून घेतात. अमृताचा डोह हा खरे तर परमसुखाला अमर करणारा शाश्वत डोह. त्या डोहात बुडून मरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरे तर अमर होण्याचा भाग्यशाली क्षण केवळ अमृतच देते. पार्था, त्याप्रमाणे फलाशेचा बंदिस्त करणारा जो पिंजरा असतो त्याचा त्याग करून भगवंत अनुभूतीचे गरुड पंख लावून चिद आकाशात गरुडासारखा विहार का करू नये? वरल्या आकाशात स्वैरपणे उडण्याचा अवकाश इच्छाशक्ती लाभलेल्या प्रत्येक साधकाला लाभतोच ना. तिथे उडत जावे. वास्तविक मी अमाप, परंतु हे मला मोजायला जातात. मी अव्यक्त, परंतु ते मला व्यक्तिरूपात अनुभवण्याचा कशाला नाहक प्रयत्न करतात? वास्तविक मी स्वयंसिद्ध, परंतु मला साधनांनी कशाला अनुभवण्याचा प्रयत्न करीत मरण स्वीकारतात? या सर्व गोष्टींचा विचार करू जाता बहुतेकांना मला जाणून घेणे जमतच नाही.
काजे योग माया पडळे, हे जाले आहाती आंधळे, म्हणून प्रकाशाचे नेही देहबळे न देखती माते. एरवी मी नसे ऐसे, काही वस्तुजात असे, पाहे पा कवण जळ रसे रहित आहे. पवन कवणाते न शिवेची, आकाश केन समायेची, हे असो एक मीची विश्वी असे. हे सर्व अजाण लोक योगमायेच्या झापडीने आंधळे झालेले आहेत. त्याचा परिणाम असा झाला आहे की दिवसाच्या लख्ख प्रकाशात सुद्धा ते मला पाहू शकत नाहीत. एरवी मी नाही अशी एक तरी वस्तू आहे का की ज्यात माझे अस्तित्व नाही? पाण्यात रस नाही असे कधी झाले आहे का? वारा सर्वांनाच स्पर्श करतो ना? आकाशाने हे संपूर्ण विश्व व्यापलेले आहे. हे दृष्टांत बाजूला ठेव. मी एवढेच सांगतो की या विश्वात मीच मी सर्वत्र व्यापून आहे. येथे भूते जिये अतीतली, तिये मीची होऊनी ठेली, आणि वर्तत आहाती जे तुली, तीही मीची. भविष्यमाणे जिये ही, तीही मज वेगळी नाही, हा बोलची एरवी काही होय ना जाय. दोराचिया सापासी, डोंबा बडिना गव्हाळा ऐसी, संख्या न करवे कोणासी, तेवी भूतांसी मिथ्यत्वे. ऐसा मी पंडुसुता, अनुस्यूत सदा असता, या संसार जो भूता तो आने बोले. आता थोडी ऐसी गोठी सांगिजेल परियेसी, अहंकार तनुसी वालभ पडिले. आजपर्यंत जी जीवसृष्टी निर्माण होऊन गेली ती अंती माझ्या स्वरूपात विलीन झाली आणि या वर्तमानात जेवढी म्हणून जीवसृष्टी अस्तित्वात आहे ती माझेच प्रकट दृश्यरूप आहे. जी जीवसृष्टी भविष्यात उत्पन्न होणार आहे ती काही माझ्यापासून वेगळी नाही, परंतु माझे स्वरूप तुला समजावे म्हणून सांगतो आहे. प्रत्यक्षात येथे नव्याने काही उत्पन्न होत नाही की नाश पावत नाही. काळोखात दोरीचा सर्प भासतो, त्याला काळा, करड्या रंगाचा, खवले असलेला असे काही संबोधता येईल का? कारण तो एक भास असतो. तसे हे प्रकट विश्व हा भास आहे. मी सर्वत्र पसरलेला आहे, परंतु या प्राणीमात्रांचा प्रपंच मात्र वेगळा. तुला मी छोटीशी गोष्ट सांगतो. अहंकार आणि तनू यांचे एकमेकांवर प्रेम बसले त्याची ही कहाणी.